लग्नाक्षदाच्या या सार्वजनिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लग्न जुळत नाहीत हा विषय आता चावून चावून चोथा झालेला आहे. याच्यावर उपाय योजना नेमकी काय असू शकते ना, याच्यासाठी आमच्या समाजाकडे वेळ आहे ना सरकारकडे वेळ आहे. कीर्तन आणि सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये, उत्सवप्रियतेमध्ये आमचा समाज गुंतलेला आहे. सरकार एकमेकांच्या उन्या दुन्या काढण्यात आणि भांडणं उकरून काढण्यात किंवा रिकामे वाद तयार करण्यात व्यस्त आहे. सरकारलाही या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे आता आमची लग्न जुळतील नाही जुळतील हा प्रश्न आता दिवसेंदिवस गहन आणि गंभीर होत चाललेला आहे. याचं कोणालाच काही घेणं देणं नाही. आणि तुम्ही आम्ही फक्त सामान्य माणूस म्हणून फक्त एक चर्चा करताना दिसतो की मुलींचे भाव वाढले, मुलींच्या पालकांचे भाव वाढले, मुलींना हे पाहिजे ते पाहिजे. मात्र ह्या वस्तुस्थिती असतीलच असं नाही किंवा ही सत्यस्थिती असेलच असं नाही. याच्यामागे अनेक गोष्टी आहेत, अनेक कारणं आहेत. या प्रत्येक कारणांची जर शोध घेतला बसलं तर त्याच्यामध्ये बरेच तथ्य समोर येतात. मात्र असो, काही अनावश्यक गोष्टी आपण स्वीकारलेल्या आहेत आणि त्या गोष्टींची खरंच गरज आहे का, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्याचं उत्तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये दिलं पाहिजे. गोष्ट छोटीशी आहे की प्रत्येक जण आपण कृतज्ञता भाव जोपासत असतो. म्हणजे एखाद्यानं जर आपल्यावर उपकार केले तर त्या उपकाराची परतफेड आपण करत असतो. हा आपला एक सर्वसमावेशक सार्वजनिक असा एक भाव आहे ज्याला आपण कृतज्ञता भाव म्हणतो किंवा उपकारची परतफेड म्हणतो. आणि दुसरीकडे आपण एक उत्सवप्रियता जपत असतो. मग लग्नाच्या माध्यमातूनही आपण त्याच गोष्टी जपत असतो. आता बऱ्याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी एक व्हॉट्सअपवर एक ट्रेंड चालला होता की सर पत्रिका सोशल मीडियावरून मिळत असतील, म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळत असतील, तर लग्नाला उपस्थिती सुद्धा व्हॉट्सअपवरूनच लावायची किंवा आशीर्वाद सुद्धा व्हॉट्सअपवरूनच द्यायचे. फक्त कुठेतरी एक गमतीचा भाग म्हणून तो मेसेज अनेक दिवस फॉरवर्ड होत होता. मात्र जिथं जायचं तिथं लग्नाला जावंच लागतं. आणि आता बराच असा ट्रेंड झालेला आहे की लग्न असतं, मंगल कार्यालयामध्ये लग्न असतं आणि 12-1 वाजता ते पानवाट्याचा कार्यक्रम सुरू झाला की मग दिवसभरात रात्री 10 वाजेपर्यंत ज्याला जसं शक्य होईल तिथं जायचं, वधू पित्याच्या किंवा वर पित्याच्या तिथं ज्यांच्याकडून आपण आलो त्याच्या हातात हात द्यायचा, त्याच्यासोबत एक दोन फोटो काढायचा, त्याच्याकडून एखादी रुमाल टोपीचा सत्कार स्वीकारायचा आणि भेट देऊन पुन्हा दुसऱ्या लग्नाला चाललं जायचं. मात्र याची ही खरंच गरज आहे का किंवा ही उत्सवप्रियता नेमकी कशासाठी, हा एक वेगळ्या चिंतनाचा विषय आहे. दुसरीकडे मुहूर्तावर लागणारी जी काही लग्न आहेत, मग संध्याकाळचं 6चं लग्न भलेही ते 8ला 8:30ला लागतं आणि मग अशा ठिकाणी आधीच वऱ्हाडीला दूर जायचं असतं, कोणी मोटरसायकलवर आलेलं असतं, लग्न सराईमध्ये साहजिकच रस्त्यावर गर्दा असतो, वाहनाची संख्या भरपूर असते, अशातच भरपूर ऍक्सिडेंटही होतात. आणि मग अशा स्थितीमध्ये जे जवळचे पाहुणे आहेत त्यांना ते त्या ठिकाणी त्या लग्न लागेपर्यंत थांबावंच लागतं. आणि मग अशा स्थितीमध्ये जो काही संध्याकाळचा विधी असतो, परण्या संपल्याच्या नंतर शेवंतीचा कार्यक्रम झाल्यावर लग्नाच्या मंगलाष्टकाला ज्यावेळेस सुरुवात व्हायची तर त्यावेळेस मग कोणीतरी माईक घेऊन विवाहाच्या संस्काराची महती सांगत असतं. आणि मग अशातच एक पुन्हा एक प्रथा गेल्या काही वर्षांमध्ये रूढ झालेली आहे की मग तिथे आलेल्या मान्यवरांचे, पाहुण्यांचे नावं घ्यायचे, त्यांचे समोर बोलून सत्कार करायचे, मग त्यांच्यासाठी शाली आणल्या जातात, नारळ दिले जातात. मग हे सत्कार नेमके करायचे कशासाठी? बरं, त्यांचं त्या ही जी सत्कार केले जातात तर ही सगळी व्यक्ती यांची जी पृष्ठभूमी असते किंवा पार्श्वभूमी असते तर ती राजकीय असते. मग एखादा ग्रामपंचायतचा सदस्य, एखादा माजी ग्रामपंचायतचा सदस्य असतो आणि त्यानं त्या गावासाठी, समाजासाठी काही केलंच असेलच असं नाही. कारण राजकारणी लोक कसे असतात हे वेगळं सांगायची गरज नाही, आम्हाला कोणाला या ठिकाणी वाईट म्हणायचं नाही. मात्र त्यांचे सत्कार नेमके कशासाठी करायचे हा प्रश्न निर्माण होतो. मग बाकीचे जी लोक असतात, मग सोयऱ्या धाऱ्यातले किंवा नात्यातले असतात, मग नाती ही दोन प्रकारची असतात, एक विचाराचं नातं असतं, एक रक्ताचं नातं असतं. काही लोक त्या ठिकाणी विचाराच्या नात्यामुळे उपस्थित झालेले असतात, प्रेमामुळे उपस्थित झालेले असतात, तर काही आपले रक्ताची नाती म्हणून कर्तव्य भावनेतून आपल्या जबाबदारीतून त्या ठिकाणी उपस्थित झालेले असतात. मग प्रथेनुसार जर जवळचा नातेवाईक असेल तर त्याला तिथं त्या ठिकाणी आहेर आंदण भांड घ्यावं लागतं. आता पैशाची आहार देण्याची प्रथा रूढ झालेली आहे, 500-1000 रुपये आहेर द्यावा लागतो. मार दिमाखाना आम्ही पत्रिकेवर छापतो बऱ्याच दिवसापासून की कपड्याचे आहेर बंद आणि पैशाचे मात्र सुरू. मग हे कपड्याचे आहेर बंद ठेवायचे तर सगळेच आहेर बंद ठेवा. मग हे चोट्टे धंदे कशासाठी की मग कपड्याचे नाही म्हणायचं, पत्रिकेवर बोल्ड अक्षरामध्ये टीप छापायची आणि पैशाचे आहेर पटकन घ्यायचे. एखाद्याला आहेर करायचं विसरून जरी गेला तर त्याला लगेच उचकणं दिलं जातं की लग्नाला आले ना आहेर पण नाही केला, तुमचं 500 रुपये पण नव्हते का आहेरासाठी, असं बोललं जातं. विशेषतः महिला अनुगामध्ये ही चर्चा जास्त होताना दिसते आणि ही महिला तर लक्ष ठेवून असतात की कोण येतं, कोण किती रुपयाचा आहेर करतं याचं बारकाईनं. आणि हे आहेर करणारे असे जाग्यावरच राहतात, त्यांना कोणी विचारतही नाही सहसा की तू जेवला का खावला का. आणि या राजकारणी लोकांचा कुठं नात्यागोत्याचा काही संबंध नसतो. त्यातल्या त्यात एखादा जर आमदार जर त्या ठिकाणी लग्नाला हजेरी दिला तर मग यांचा डंका स्वर्गात वाजल्यासारखं होतं की त्यांना कोण आनंद होतो. म्हणजे ही उत्सवप्रियता नेमकी कशासाठी करायची? मग अप्रत्यक्षरित्या आपण आपल्या जवळच्या पाहुण्याचा अपमान या माध्यमातून करत नाही का? म्हणजे राजकारणी लोकांचा तेवढा सत्कार करायचा, त्यांना समाजातलं प्रतिष्ठित म्हणून मानायचं आणि मग बाकीचे कोण आहेत मग तुमच्या पंक्तीमध्ये पाणी वाढणारे, तुमचं जळतण फोडणारे? आता जळतण वगैरे फोडत नाही तर, पण साधारणतः 20 वर्षापूर्वी ती प्रथा होती की लग्न ठरलं म्हणजे पालगटाचा मांडव घालण्यापासून, कापडी मांडव घालण्यापासून, जळतण फोडण्यापासून, इस्तारा लावण्यापर्यंत सगळं हे भावकीतले आणि सोयरी संबंधातली लोक करायची. आता ते राहिलं नाही, आता सगळं रेडीमेड झालेलं आहे, स्वयंपाक सगळं सगळं वाढणारे पण रेडीमेड असतात. पण अशा स्थितीमध्ये आपल्या जी काही जवळची रक्ताच्या नात्याची जी काही पाहुणे असतात तर मग यांना विसरून या राजकारणी लोकांचा सत्कार नेमका कशासाठी करायचा, उत्सवप्रियता नेमकी दाखवायची कशासाठी? बरं, ही लिस्टही छोटी नसते, 40, 50, 100, 150 लोकांची नावं घेतली जातात. सावडण्याच्या कार्यक्रमामध्ये पण हीच प्रथा रूढ झालेली आहे की या ठिकाणी अमके अमके उपस्थित झाले. हे नावं कशासाठी घ्यायचे? आपण तिथं दुःखाचं निरसन करायसाठी आलेलो असतो, त्या लोकांना मोठेपणा द्यायसाठी आलेलो असतो, हे कळत नाही नेमकं. तर लग्नातली ही सत्काराची प्रथा जी आहे ती ही कुठेतरी बंद झाली पाहिजे. मग सत्कार कुणाचा केला पाहिजे की ज्याने आपलं पेट्रोल खर्च केलं, 2 दिवस 4 दिवस त्या लग्नाच्या सोयरिकीसाठी घातले, अशा मध्यस्थांचा सत्कार करा. आणि ह्या मध्यस्थाला कुठेतरी आपण दूर लोटत आहोत आणि त्याची जागा मग त्याच्यामुळे ही दलाल घेत आहेत, आमच्यासारखे विवाह संस्थेवाले घेत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.